जगातील महाराष्ट्रातील
नवी मुंबई महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या कुचकामी आणि चालढकलपणामुळे मयत कोरोना कामगारांच्या कुटुंबांना शासनाच्या घोषणेप्रमाणे विमा कवच योजनेअंतर्गत 50 लाखाऐवजी 5 लाख रुपये भरपाई देऊन महानगरपालिकेने कोरोनामध्ये मयत झालेल्या कामगारांची चेष्टा केली आहे. तसेच कोरोनामध्ये काम करणाऱ्या सफाई कामगारांना वेतन भत्ता म्हणून 300 रुपये द्यायचे महानगरपालिकेने ठरवले होते, परंतु तेही देखील देणे पालिकेने दिले नाही. शिवाय समान काम समान वेतनच्या नावाखाली वेतनवाढ देखील न दिल्याने कामगारांची फरफट झाली आहे. यामुळे त्रस्त झालेल्या कामगारांनी बेमुदत रजा आंदोलन पुकारले आहे. 29 मे 2020 रोजी राज्य शासनाच्या निर्णयाप्रमाणे आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त अन्य कर्मचाऱ्यांसाठी कोरोनाच्या सार्वत्रिक साथीमध्ये बाधितांचे सर्वेक्षण, शोध काढणे, प्रतिबंध चाचणी, उपचार व मदत कार्य यांच्याशी संबंधित कर्तव्य बजावत असताना कोरोनाची लागण होऊन मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना 50 लाखाची विमा कवच सानुग्रह अनुदान योजनेने लागू केली असताना नवी मुंबई महानगरपालिकेच्या काही कामगारांचा कोरोना काळात मृत्यू झाला. या कामगारांच्या कुटुंबांना योजनेप्रमाणे भरपाई मिळावी यासाठी प्रस्ताव महानगरपालिकेने बनवून शासनाकडे पाठवणे अपेक्षित होते, परंतु अधिकाऱ्यांनी असे काही केले नाही. अधिकाऱ्यांच्या या नाकर्तेपणामुळे सफाई कामगारांनी बेमुदत रजा आंदोलन पुकारले असून आंदोलनावर तोडगा न निघाल्यास आंदोलन अधिक तीव्र करू असे सांगितले आहे.
अरे कोण म्हणताय देणार नाही? अरे कोण म्हणताय देणार नाही? अरे मागले आमच्या हक्काच्या, अरे मागले आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणताय देणार नाही? अरे कोण म्हणताय देणार नाही?
या ठिकाणी आपल्या विभागात म्हणजे संपूर्ण नवी मुंबईत सफाई कामगारांचा जो संप चालू आहे त्याला प्रशासन, स्थानिक नेते व इतर सरकार जबाबदार आहे. महानगरपालिकांमध्ये तुम्ही कल्याण डोंबिवली, ठाणे, मुंबई या ठिकाणी गेलात तर तुम्हाला कायमस्वरूपी कामगार दिसतील, परंतु नवी मुंबईत ठेकेदारी पद्धतीवर जो कामगारांची पिळवणूक केली जात आहे.
सखाराम नारायण बावकर. मी 2017 पासून अख्ख्या भारतभरातल्या नगरपालिकामध्ये समान वेतन आणि समान कामाला समान वेतन लागू केलेलं आहे. पण ही जगातील महाराष्ट्रातील ना भारतभरातील श्रीमंत नगरपालिका नवी मुंबई नगरपालिका हे समान कामाला समान वेतन द्यायला चाचू करते. आमच्या कष्टावर हे लोक पहिला नंबर काढतात, पण आम्हाला काही द्यायला बघत नाही आमच्या कष्टाचं.
इथं सफाई अभियान चालू झालं की कामगारांना नागवतात आणि सांगतात की पब्लिकच्या सहकार्यामुळे आम्हाला एक नंबर आहे. पब्लिक काय सहकार्य करतं? आम्ही राबल्याशिवाय एक नंबर येऊ शकत नाही.
नमस्कार, माझं नाव अशोक भोईर. मी समाज समता कामगार संघाचा एक सामान्य कार्यकर्ता आहे. या इथे जमलेल्या माझ्या माता भगिनी तसेच बंधू आज जवळजवळ 24 ते 25 वर्षापासून इथे काम करतात. हे काम करत असताना त्यांना अनेक अडचणी येतात. आता 2 वर्षापासून कोविडचा कालावधी चालू आहे. या कोविडच्या कालावधीत माझ्या रस्त्यावर काम करणाऱ्या या भगिनी स्वतःचा जीव धोक्यात घालून, स्वतःच्या परिवाराचा जीव धोक्यात घालून इथे काम करत होत्या. तेव्हा कुठलाही नगरसेवक किंवा कुठलाही म्हणजे कार्यकर्ता तिथे झुंकून त्यांना पाणी सुद्धा विचारत नव्हता. उलट त्यांच्या दारात गेले तर दरवाजा लावून घ्यायची. पण या भगिनी माझ्या रस्त्यावरती निघून झाडू मारत होत्या, कचरा उचलत होत्या. तरी त्यांना कबूल केलेला, म्हणजे आम्हाला सर्वांना कबूल केलेला कोविडचा भत्ता, 300 रुपये कोविडचा भत्ता जो देणार होतो ते आजपर्यंत त्यांनी दिलेला नाही आहे. प्रत्येक मिटिंगला ते सांगतात की आम्ही पुढच्या मिटिंगला तुमचा काहीतरी विचार करू. गेले 2007पासून तुम्हाला समान कामाला समान वेतन देतो असे महापालिका आम्हाला आश्वासन देते. आजपर्यंत जवळजवळ 14 वर्षे निघून गेली, त्यांचं आश्वासनच बघतोय. पण आज जी मिटिंग होत आहे, चाबूक सर साहेब किंवा उपायुक्त प्रशासन किंवा आयुक्त प्रशासन यांच्याशी जर काही तोडगा जर निघाला नाही त्यामध्ये, तर आमचा हा संप असाच बेमुदतपणे चालू राहील. कोणीही इथनं जाणार नाही, कुठल्याही प्रकारचा कचरा 1 किलोसुद्धा रस्त्यावरनं कचरा उचलला जाणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचा झाडू सफाईचं काम होणार नाही, कुठल्याही प्रकारच्या लाईटच्या रस्त्यावरचं कुठल्याही पाणीचं काम होणार नाही. पालिकेचा सर्व कारभार आम्ही ठप्प करून ठेवू.
आमचं म्हणणे काय आहे, आम्ही एवढं कोरोना होता, कोरोनामध्ये आमच्या जीव धोक्यात घालून आम्ही एवढं सगळं कामाचं साफसफाई केलो, एवढं नागरिक लोकांना सुविधा दिलो. आम्हाला त्या टायमात कोण एक बाटली पाणी पण नाही दिलं. आम्ही गार्डनमधलं पाण्या, गार्डनच्या नळं खोलून आम्ही पाण्या घेऊन घेऊन पिलाव. मग आत्ता आम्हाला कोविडचा भत्ता देतो म्हणून कोविड भत्ता नाही दिलं आणि 2007पासून आम्हाला पगार वाढवून देतो बोललो, ते नाही दिलं. म्हणजे आम्हाला सुविधा कोणचं कोण नगरसेवक केलं नाही, कोणचं काय नेता केलं नाही, कोणत्या नगरपालिकेचे माणसं केले नाही. आमची सुविधा आम्ही कोरोनामध्ये आम्ही स्वतःच्या स्वतः वागवलो. आम्ही मन का मन समान वेतन देतो म्हणलं, ते पण नाही दिले. आम्ही स्वतः त्यांच्या असोसिएशनवर राहायचं आणि आमचे काम आम्ही चालू करायचं, आम्ही साफसफाई करायचं. मग आमचा काय उपयोग होणार आहे? आता आम्हाला कामाला लागून 30 वर्ष झाला, मी सिडको काळापासून 10 रुपये टक्क्यात काम केलेली आहे.
आम्ही एवढ्या कामं करून आम्हाला काहीच नाही, कोणी पाणी देत नव्हतं. म्हणत तुम्हाला कोरोना होईल, असं होईल, तसं होईल, पण आम्ही आमच्या स्वतःच्या जीव धोक्यात ठेवून काम केलं. याच्या बायकायला मेकअप 30-30 40-40 हजार रुपये लागतात, आम्हाला 16,000 रुपये पगार नाही येत. काय करणार एवढा संसार कसा भागवाव, कसे पोरं भाडं भरू, का गाडी भाडं करू, मी लांबून येते, लेकराचं शिक्षण करू, मला कायाचं हे नाही आम्हाला. या लोकांना आम्हाला असंच आश्वासन दिलं, कोणी पगार वाढवत नाही. आज 35 वर्षे झाली, सिडको गेली, नगरपालिका आली, कोणच आम्हाला बघितलं नाही.
माझं नाव रवींद्र दादू त्रिभुवन. मी 27 वर्ष झाले काम करतोय.
गेल्या 2 वर्षात आम्ही जे लढे केले त्या लढ्यामध्ये कोर्टाने आदेश दिले की समान काम समान वेतन हे कामगारांना दिलं पाहिजे, तरी पण इथले प्रशासन कामगारांना दाद देत नाही. वेळोवेळी आश्वासन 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 देऊन आम्ही थकलो. कोरोना काळामध्ये आम्ही जवळजवळ आता 2 वर्ष झाली आम्ही काम केलं. तेव्हा बोलले की तुम्हाला कोविड भत्ता देणार. मुंबईच्या ठिकाणी कोविड भत्ता भेटला, अधिकाऱ्यांना कोविड भत्ता भेटला, पण आम्हाला सफाई कामगारांना किंवा झाडूवाल्यांना किंवा घंटागाडीवाल्यांना आम्हाला 1 रुपया देखील दिला नाही. आणि शिवाय ठेकेदारा वेळेवर पगार देत नाही. कोविड काळामध्ये पण आमचे एवढी हालत वर झाली की आम्हाला लोकांकडून व्याजाने पैसे घ्यावे लागले, आमचा संसार चालवावा लागला. ही प्रशंसा मग करते काय कामगारांचं? आज हे स्वच्छ सर्वेक्षण मिरवते, इकडे रंगरंगोटी करते, तिकडे रंगरंगोटी करते, इकडं पुतळे बसवते, तिकडं पुतळे बसवते. कामगार मेले, आमचे 15 कामगार मेले, त्यांचे पुतळे बसवा. हा 50 50 50 50 लाखाचा शासनाने निर्णय केला, आपली महापालिकेने 1 रुपया पण दिला नाही. आणि तो GR पण त्यांनी पाठवला नाही की बा आमचे कामगार इथं मेलेत, की शासनाने आम्हाला यांनी इकडून पाठवलं असतं ते त्यांनी शासनाने तरी आम्हाला दिले असते. इथं सुशोभीकरण केलं, इथं ही भिंत बनतो, तिथं ती भिंत बनव, याच्यात पैसा वाया गेला होता. पण कामगारांना देण्याची वेळ येते तेव्हा महापालिकेकडे आढावा लागतो का? समिती नेमावं लागते. ही समिती नेमतो आम्ही, ती समिती नेमतोय, किती वेळा समिती नेमणार? आज 27 वर्ष झालं आम्ही हेच ऐकतो की समिती नेमतोय, समिती नेमतोय. समिती जेव्हा द्यायची वेळ येते तेव्हा महापालिका काहीतरी वेगळं चोरवाटा काढते, निघून जाते. कामगार हा रस्त्यावर तर रस्त्यावर राहिला आहे. आज पोरांचं शिक्षण होणार कसं? शिक्षण होणार आहे का मुलांचं? आमचं काय पालन पोषण होणार आहे का? कुठल्या गोष्टीने आम्ही आज 16,000 रुपये पगार आहे, त्याच्यात ठेकेदार किती काय करतो? ठेकेदार काय करतो? कामगारांना देतो का वेळेवर पगार? तोही वेळेवर पगार देत नाही. ठेकेदार आज 96 ठेकेदार आहेत. 96 ठेकेदारांनी किती त्यांना तेवढं भत्ता देण्यापेक्षा तोच कामगारांना द्या ना. का ठेकेदारांना तुम्ही जे द्या का ठेका चालवतो म्हणून तो त्याला देण्यापेक्षा तो कामगारांना वाढून द्या. आणि तुमच्या अधिकारी SI एवढे नेमले, तेवढे दुनियाभरचे SI ठेवलेत, त्यांना काढून दे. सुपरवायझर हे काय करायची गरज आहे? जे कामगार आहेत ते कामगार आहेत, तुमचे SI नेमलेत दुनियाभरचे, SI CO हे ते करून ठेवले, मग त्यांची गरज काय? कामगारांचं जे ठेकेदाराला द्यायचा पैसा तो कामगारांना द्या ना. हे पुतळे फातळे बांधण्याचा काय त्याचा उपयोग आहे?
आणि ही एकमेव अशी महानगरपालिका आहे. गेली 25 वर्ष झाले की इथं हा कंत्राटी पद्धतीने राबवलं जातं. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर ही अशीच एक आणि श्रीमंत महानगरपालिका आहे आणि पारितोषिक घेतलेली महानगरपालिका आहे. आणि त्या ठिकाणचे जे कामगार आहे आज उपेक्षित आहे. आणि त्यांना जो आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला जे समान कामाला समान वेतन जे आमचं मागणी आहे ती प्रमुख मागणी आमची मान्य झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर जे कोरोना काळामध्ये सर्व घरात बसले होते, सर्व लोक घरात बसले होते, कोणी घराच्या बाहेर निघत नव्हते, परंतु आमच्या सर्व गटाचे जे कामगार आहे ते डम्पिंगचे असो, साफसफाईचे असो, मलेरिया असो, ज्या घरामध्ये फवारणी करायला सुद्धा आमचा कामगार जात होता. आणि अशा याच्यामध्ये आमचे बरेचसे जे कामगार आहे ते शहीद झाले.
त्याचासुद्धा अद्याप पालिकेने त्यांच्या कामगाराला ते जे परमनंट जे कामगार आहेत त्यांना दिलं आणि आम्हाला सावत्र भूमिका अशी दिली की त्यांना दिलं आणि आम्हाला काहीच नाही, एक रुपयासुद्धा दिला नाही. आमची मागणी की त्या जे याच्यामध्ये शहीद झाले, जे वारले, त्यांच्या वारसांना, त्यांचं कुटुंब आहे, त्यांच्या कुटुंबासाठी काहीतरी दिलं पाहिजे की नाही, कारण त्यांनी त्यांची उपजीविका कशी भागवायची, कारण कर्ता पुरुष तर गेला घरामधून, परंतु त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या उपजीविकेचे साधन म्हणून त्यांना जे 55 लाख जे पालिका 5 लाख आणि महाराष्ट्र शासन जे 50 लाखाचा विमा आहे तो त्यांना त्वरित द्यावा असं प्रशासनाला यांनी जर दिलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आम्हाला जे वेळोवेळी बऱ्याचशा कामगाराचं असं आहे की पगारसुद्धा वेळेवर होत नाही, ते पगारसुद्धा झाला पाहिजे. आणि अनेक समस्या आहे त्या समस्याचं, आणि जो भत्ता आहे कोविडचा भत्ता, तर बऱ्याच वेळा सांगितलं त्यांनी की आम्ही तुम्हाला हा कोविड भत्ता देऊ, जे परमनंट कामगार आहे त्यांना मिळाला, परंतु जो राब राब राबतो कामगार त्याला अद्यापसुद्धा मिळाला नाही. आणि ही दयनीय अवस्था प्रत्येक कामगाराची जी आहे, महानगरपालिकेमध्ये जे 7,000 कामगार आहे, प्रत्येक कामगाराची आज दयनीय अवस्था आहे, कारण त्याचं खूप कुटुंब व्यवस्थित चालत नाही, मुलांचं शिक्षण होत नाही, महिन्याअखेरीस भीक मागावं लागते, दुसऱ्याकडे हात पसरावं लागतात की बाबा रे आमचा आता पगार झाल्यावर तुम्हाला देऊ. ही अवस्था कोणामुळे? जी प्रशासन आहे, इथलं पालिकेचं प्रशासन असो किंवा राजकीय क्षेत्र असो, यांच्या जे उदासीन कारभार आहे, उदासीन कारभारामुळेच हे आज ह्या कामगारावर ही वेळ आलेली आहे, हे संकट ओढवलेले आहे. फक्त तुमच्या माध्यमातून आम्ही हे सांगू इच्छितो की ह्या कामगारांना योग्य न्याय मिळावा आणि योग्य न्याय जर मिळाला तर हे कुटुंब जे आता कारण आता बरेचसे तर आमचे वर गेले काम करून इथं, त्यांचे मुलंसुद्धा आता त्या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी कामाला लागले, त्यांचं तरी भवितव्य काहीतरी ह्या पालिकेने करावं एवढीच विनंती आहे आम्हाला, दुसरं काही नाही. नाही तर आम्हाला काम बंद करायची काही गरजच नव्हती. आणि 2007 पासून जो महाराष्ट्र शासनाने जो GR काढला होता की समान कामाला समान वेतन मिळालं पाहिजे, तिथपासून आम्हाला जी भरपाई आहे, जे त्यांनी ठरवलेलं धोरण आहे, त्या धोरणानुसार आम्हाला हे मिळालं पाहिजे, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे.